गुड मॉर्निंग, कसे आहात? मजेत ना? मजेतच असाल, मी पण मजेत. तर चला आजच्या छान अशा व्लॉगला सुरुवात करूया. तर हा कालचा व्लॉग आहे रविवारचा. आणि रविवारी ना सकाळी कसं असतं, सगळीजण उशिराच उठतात, तर पण गुरुबाळ हा लवकर उठतो, तर त्याचं जेवण म्हणजे सकाळचा नाश्ता होतो आणि नंतर त्याला अर्धा पाऊण तासाने झोपायला आणलेलं असतं. तर आता त्याला मी झोपवत आहे आणि भरपूर असं ऊन पडलेलं आहे सध्या, ऊन पण चांगलं पडतं आहे, त्याच्यामुळे ना काच लावून घेतली ना जरा गरमी पण कमी होते मग. आणि आता निखिल बाहेर बसलेला आहे, काही पेपर वाचताय, काही चहा घेत आहेत खैरनार सर आणि निखिल. अशी छान अशी सुरुवात आजची झालेली आहे. आणि आज ना आजीबाई मस्त एन्जॉय करताय बघा बरं का. आता मी किचनमध्ये जाते, किचनमध्ये काहीतरी लुडबुड चाललेली आहे आणि कोण करत आहे बघूया. तर आता छान अशी पोहेंची तयारी झालेली आहे. नैनिशा मस्त पोहे बनवते, संडे ब्रेकफास्ट करते म्हणते ती, सुट्टी आहे जरा माहीत नाही. तर आता इथे बघा मस्त नाश्त्याची तयारी झालेली आहे आणि नैनिशा मस्त गरमागरम काय बनवणार आहे नैनिशा?
पोहा, गरम गरम पोहा.
वाफाळलेले पोहे खायचे आज, कांदा पोहे. नैनिशा खात नाही बरं का, तुम्हाला सांगते.
मला नाही आवडत.
नैनिशासाठी वेगळा नाश्ता होणार. निखिलला पोहे खूप आवडतात आणि त्याला ना थोडे असे झणझणीत पोहे आवडतात, तर त्याच्याकरता ना तिखट मिरची खैरनार सर काल घेऊन आलेले होते. गावाला ना सकाळी नाश्ता नव्हतो करत, डायरेक्ट 11:30ला माझं जेवणाचं म्हणजे सगळा स्वयंपाक होऊन जायचा. कसं आहे, काही ऑफिस नाही काय नाही, आता रिटायरमेंट लाईफ पण चाललेलं होतं. तर आता इथे मुलांना कसं आहे, ऑफिस असतात, त्यांचे जॉब असतात, त्या पद्धतीने त्यांना टिफिन न्यावे लागतात. म्हणजे मग सकाळी नाश्ता केला का मग त्यांच्यासोबत तेवढाच वेळ पण घालवता येतो आणि सोबत नाश्ता पण होतो. काही गप्पा असल्या ना सकाळच्या वेळी तर त्या पण मारल्या जातात सोबतच, मग त्यामुळे हे रुटीन आम्ही पण केलं फॉलो. आणि कसं प्रवाहाबरोबर राहणं हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, तर त्या पद्धतीनेच मी आमचं रुटीन चालू आहे. छान झालं पोहे. निखिलला मध्ये मध्ये जोक करून हसवत असतो आम्हाला. निखिलला बघून ना गबरू एकदम असा वेडापिसा होतो, त्याला त्याच्याजवळच बसायचं असतं. मग निखिलने शेवटी काय केलं, टेबलवरची डिश घेतली आणि बसला मग तिकडे खायला. नॉनव्हेज तर करायचं आहे, पण मेनू एकदम साधा आहे आजचा. सुट्टी असल्यामुळे काल आम्ही नॉनव्हेज केलं होतं, त्यामुळे आज नाही केलं. म्हणजे रविवारचा हा माझा व्लॉग आहे, हे मी परत सांगते. आज आहे सोमवार. तर आता मस्त असं गाजर कट करून घेतलं आहे. अशा पद्धतीने गाजराची भाजी करा, खूप छान लागते. कोशिंबीर खायला कंटाळा करत असाल तर अशा पद्धतीची भाजी केली ना तर समजा जर तुम्हाला एका भाजीवर जर भागत असेल तर ही भाजीसुद्धा तुमची जेवणात किंवा डब्यात चालू शकते.
गाजर इथे कट करून झालेले आहेत. मस्त गाजराची भाजी करायची आहे, खूप छान लागते, तुम्ही पण करा. आणि अशा पद्धतीची भाजी तुम्ही केल्यावर कशी झाली कमेंट करून नक्की कळवा बरं का. चला मग आता पहिले मी गाजराची भाजी टाकून घेते शिजायला.
आणि आता कणिक मळायला नैनिशाने घेतलेली आहे. तसं पोळ्या करायला ताई आहेत, परंतु आज त्यांना सुट्टी आहे. तर भाजी मस्त आता टाकून घेते सुरुवातीला. भाजी काही नाही, एकदम सोप्या पद्धतीने चटणीमध्येच परतवायची आहे. एक पळी तेल घातलं, त्याच्यामध्ये लसूण घातला, 5-6 लसणाच्या कांड्या बारीक चिरून घेतलेल्या काड्या, आणि त्यात घातलं जिरं अर्धा चमचा आणि चटणी घातली 2 चमचा आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि गाजर घातलं. गाजर मस्त असं धुवून स्वच्छ चिरून घेतलं आणि परतवलं. परतवल्यानंतर ना थोडंसं झाकण ठेवायचं. झाकण ठेवून 2-3 मिनटं वाफ घ्यायची. मंद आचेवर सगळं करायचं. खूप काही आपल्याला याला शिजवायचं नाही. सलाडच्या ऐवजी आपण ही भाजी करतोय असं समजायचं, पण थोडंसं व्यवस्थित अशी अर्धी कच्ची थोडी शिजलेली अशी ठेवायची. म्हणजे तुम्ही पोळीबरोबर पण ही भाजी टिफिनला देऊ शकतात. तर बघा आता इथे वाफवून झाल्यानंतर दाण्याचं कूट घालायचं. आधी जर घातलं ना तर कढईला चिटकून जातं ना मग. तर आता थोडंसं परतून घ्यायचं दाण्याचं कूट घालून, आणि नसेल तुम्हाला घालायचं तर नाही घातलं तरी चालेल, अशी ही छान लागते. पण दाण्याच्या कुटाने ना चव चांगली येते. आणि जर तुम्ही एक ॲज अ भाजी म्हणून एकच भाजी करायची असेल तर ही भाजी अशी करू शकता. तर इथे भाजी झाल्यानंतर दीदी आली आहे, दीदीचा चहा पाणी झाला. नैनिशाच्या पोळ्या पण करून झालेल्या आहेत. म्हणजे पोळ्या झाल्या, एक भाजी पण झाली, पण नॉनव्हेज रविवार असल्यामुळे काहीतरी असावं म्हणून मी आता बोंबीलची भाजी करते. बोंबील आता स्वच्छ करून घेतले, फक्त चिरायचे आहेत. कारण काय झालं, काल शनिवार होता ना, कालच चिकन पण झालं होतं, तर त्याच्यामुळे ना म्हटलं आज मग बोंबीलच करूया. रोज रोज चिकन खायचं, मग उन्हाळ्याचे दिवस पण आहे आणि मग असं थोडंसं वेगळ्या पद्धतीचं काहीतरी केलं का मुलांना पण आवडतं. असल्यामुळे कसं आहे, साफसफाईचा दिवस असतो, तर मग नैनिशा सगळं आवरत असते. तर मग आपण म्हटलं चला स्वयंपाकाचं बघून घेतलं ना, आता पोळ्या पण झाल्या आहेत तिच्या करून, माझी पण एक भाजी करून झाली. आता बोंबील केले की झाला स्वयंपाक. तोपर्यंत तिचं पण आवरून होतं. म्हणजे कसं बेडशीट बदलणं, मशीन लावणं, नंतर फरशी असते, टॉयलेट बाथरूम पण रविवारी धुणं होतं. मध्ये एखाद दिवशी मी पण करून घेते, पण जास्त करून रविवारीच होतं आता, कारण बाळासाठी ना, बाळा मी नेहमी म्हणते आमच्या गुरु बाळाप्रमाणे आमचं रुटीन सुरू आहे. तर बोलता बोलता आता इथे बोंबील आपले चिरून झालेले आहेत. इथे मी जवळजवळ ना आतपावशे बोंबील घेतलेले आहेत आणि चांगलं असं स्वच्छ धुवून घेते. धुतल्यानंतर ना याचा खारटपणा आणि घाण पाणी निघून जातं आणि लागायलाही चांगली लागते मग चव. आता इथे बघा धुवून झाल्यानंतर ना पाणी टाकून मात्र ठेवायचं, म्हणजे थोडेसे मऊसूद होतात, म्हणजे अर्क चांगला त्याचा भाजीमध्ये नंतर उतरतो. मग ही भाजी खूप छान लागते. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल ना तर नक्की एकदा करा. बोंबील चिरणे हा पण एक मोठा टास्क आहे बरं का, लवकर चिरलेच जात नाही. तर आता बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मसाल्याचं वाटण करून घेऊ. 3 चमचे ना खोबऱ्याचा असा भाजून दळून घेतलेला कूट घातला आहे. नंतर 2 चमचे चटणी घातली, 1 चमचा धनेजिरे पूड, अर्धा चमचा हळद घातली, थोडंसं मीठ घातलं आणि थोडंसं बेताचंच घालायचं, कोथिंबीर घातली. बेताचं याच्यासाठी घालायचं की बोंबीलना खारवलेले असतात त्यामुळे खारट पण होऊ शकतात. पाणी घालून बघा असं वाटण करून घेतलं. कढईमध्ये ना थोडंसं तेलचा हात सैलसर सोडायचा, ही भाजी छान लागते त्यामुळे.
तर आता इथे मी 3 पळ्या चांगलं तेल घातलेलं आहे आणि मग वाटण घालून चांगलं परतवायचं. अगदी तेल सुटस्तोवर वाटण परतवून घ्यायचं, मंद आचेवर नंतर होऊ द्यायचं, म्हणजे तेल असं मस्त बाहेर निघतं. आणि इथे थोडासा असा मसाला घातला मी, काळा मसाला अर्धा चमचा. थोडा मालवणी पद्धतीचे जर बोंबील केले ना खूप छान लागतात. म्हणजे मालवणी तर नाही होणार हे, ते ओलं खोबरं वापरतात, पण मी हे दळलेलं वापरलं, थोडंसं आपला टच खान्देशी मालवणी एकत्र करून. तर आता इथे घातलेले आहेत बोंबील. बोंबील स्वच्छ धुवून मस्त भिजवलेले होते. बोंबील घातल्यानंतर पुन्हा याला 2 मिनिट मंद आचेवर परतवायचं आणि त्यात ना मिक्सरच्या भांड्यामध्ये मसालाच असतो तर पाणी घालायचं. इथे मी ना अर्धा ग्लास पाणी घातलं आणि नंतर आपण घट्टपणानुसार कमी जास्त पाणी करून ही भाजी आपल्याला करायची आहे. खूप छान लागते ही भाजी. नॉनव्हेज करणाऱ्यांनी जर तुम्हाला अशी एखाद दिवशी करायची असेल ना या पद्धतीची भाजी नक्की करा. मी मसाला किंवा कांदा टोमॅटो अजिबात वापरलेला नाही आहे, कारण आमच्याकडे जास्त टोमॅटो टाकून भाजी चालत नाही आणि कांदा शक्यतो नाही टाकत मी. काळा मसाला जर मी पूर्ण भाजी करते ना त्यावेळेस पण बऱ्याचदा मी कांदा नाही टाकत, कारण आमचा मसाल्यात कांदा असतो. पण आज मला कांदा पण नव्हता वापरायचा, मसालाही कमी वापरायचा होता. आणि अशी मस्त अशी कमी तिखटाची अशी ही बोंबीलची भाजी मी केलेली आहे. मस्त उकळी येऊ द्यायची, त्यानंतर 5 ते 7 मिनिट चांगली अशी मंद आचेवर होऊ द्यायची आणि मस्त अशी भाजी कडू द्यायची. आमच्याकडे कडू देणे म्हणतात, खूप छान लागते. अशा पद्धतीची नॉनव्हेज खात असाल तर नक्की करा. आणि तुमची कशी झाली मी नेहमी म्हणते कमेंट करून कळवा, तर करत जा. कमेंट आल्या की जरा बरं वाटतं आणि कोणीतरी आपल्या पाठीमागे आहे असं पण वाटतं. तशा ताई सगळ्या करतच असतात कमेंट, असंच मी आपलं बोलले. तर आता भाजी झालेली आहे आणि आता गुरुबाळाचं जेवण. तर गुरुबाळाचं जेवण आता करते आहे. तर इथे घेतलेला आहे 2 इंचा एवढा असा दुधी भोपळा घेतला आहे, तो किसून घेतला, साल मात्र काढत नाही मी, शक्यतो जास्त करून मी साल काढतच नसते. तर आता तेल घातलं, त्याच्यात थोडंसं धनेजिरे पूड, हळद घातली आणि मीठ घातलं. त्यामध्ये आता हा किसलेला भोपळा घालायचा, अगदी बारीक किसणीने किसायचा, कारण लहान मुलांना अजून चावता येत नसतं, दात नसतात तर ते घशातनं अडकायचं जास्त, म्हणजे मग ते खात नाही, तोंडातून बाहेर काढतात. तर आता इथे डाळ आणि तांदूळ 1 चमच्यामध्ये, म्हणजे जवळजवळ डाळ आणि 1 चमचा तांदूळ घेतला आणि तो मिक्स धुवून काढला आणि आता ह्या ह्याच्यात मिक्स करते. एक प्रकारचा वरण भात आणि भाजी आपल्या बाळाची होत आहे. तर इथे ग्लासभर पाणी घातलं आणि ही वाटी बाळाची आहे, ही चांदीची वाटी आहे, जे तो वाटी आणि चमचा त्याच्या जेवणाचा आहे. त्याचा भात आणि वरण असं म्हणजे एकत्र मिक्स करून लावून झालेला आहे. इकडे भाजी पण बघा किती मस्त तर्रीदार तयार झालेली आहे. अशी तर्रीदार भाजी ना बघितलं की आपोआप भूक लागायला लागते. आणि तरी यायचं कारण म्हणजे माझी ही काश्मीरी बेडगी मिरची असते, त्यामुळे कमी तिखटाची. आणि तर आजचा संडेचा सकाळचा म्हणजे रविवारचा सकाळचा स्वयंपाक आता माझा इथे झालेला आहे.
तर आता इथे बघा भाजी पण झालेली भोपीची आणि गुरुबाळाचा भात पण लावून झालेला आहे. नैनिकाच्या पोळ्या झाल्या, भाज्या वगैरे आम्ही करतो पण मग पोळ्यांसाठी त्या आहेत. तर आज सगळं मग दोघी मिळून करून घेतलं आणि आज सुट्टी असल्यामुळे शक्य झालेलं आहे सगळं. आता गुरुबाळ पण आंघोळ करून होईल आणि आम्ही मस्त आता जेवण वगैरे करू. हा व्हिडिओ व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये. आणि माझे जर व्हिडिओ व्लॉग तुम्हाला आवडत असतील, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. थोडी गडबड होते, लहान बाळ आहे घरात, व्हिडिओ अजून छान आपल्याला करायचे आहेत. पुण्यातले भरपूर भारी भारी व्हिडिओ होणार आहेत, आपले व्लॉग होणार आहेत. पण सुरुवातीला आता एवढे 5-6 महिने आपले असेच घरगुती व्लॉग थोडेफार राहतील. तर चला मग भेटूया पुन्हा छानशा व्लॉगमध्ये. आणि गावाला गेलो तर गावाचे व्लॉग बघू, नाशिकचे गेलो तर नाशिकचे व्लॉग बघू. चला तोपर्यंत बाय.